श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे ब्याण्णव. वसिष्ठ पुढे म्हणाले, अनंत विषयांसंबंधाने अनंत कल्पना करणाऱ्या अविद्येमुळे हे जीव जग निर्माण करतात. जोपर्यंत हे मूढ जीव आपले शुद्ध आत्मस्वरूप जाणत नाहीत तोपर्यंत ते संसारात भ्रमण करीत राहतात. आत्मदर्शन होऊन जेव्हा ते असत वस्तूचा त्याग करतात आणि सद्वस्तूचा अवलंब करतात तेव्हा ते परमपदाला पोहोचतात आणि जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त होतात. सद्विचार उत्पन्न होऊन दृढ झाला म्हणजे संकट परंपरा नष्ट होते. काही जीव उत्तम भूमी, काळ, कुळ, संग यांनी संपन्न असूनही विषयालंपट झाल्यामुळे हीन योनीत पडतात. काही जीव एका जन्मात आपले अवतार कृत्य आटोपून ब्रह्मपदी लीन होतात. ह्या ब्रह्मांडाप्रमाणे दुसरीही अनेक जीवराशींनी युक्त असलेली ब्रह्मांडे आहेत. त्यातील काही जीव ब्रह्मदेवाशी तर काही शंकराशी सारुप्य पावतात. ह्या ब्रह्मांडातील प्राण्यांप्रमाणेच इतर ब्रह्मांडातील प्राण्यांची गती आणि स्थिती होत असते. आपल्या ब्रह्मांडाप्रमाणे अनेक ब्रह्मांडे सांप्रत आहेत, पूर्वी होती आणि पुढे होणार आहेत. सात्विक, राजस व तामस गुणांप्रमाणे वागणाऱ्या त्यातील प्राण्यांमध्ये विषयांसंबंधी स्पर्धेमुळे होणाऱ्या संघर्षणाने सृष्टीचे सतत परिवर्तन होत असते. रजोगुणाच्या उत्कर्षाबरोबर सत्व आणि तमगुणांचा तिरोभाव होऊन सृष्टीची उत्पत्ती होते. तमोगुणाचा प्रभाव होऊन सत्व व रजगुणांचा अस्त झाल्याने सृष्टीचा संहार होतो. सत्व गुणाच्या उत्कर्षाबरोबर रज आणि तमगुणांचा तिरोभाव होऊन सृष्टीची स्थिती राहते. सृष्टीप्रमाणेच सृष्टीमधील जीवराशींचे उदय अस्तही त्यांच्या उपाधीप्रमाणेच होत असतात. समुद्रापासून जशा लाटा उत्पन्न होतात, काही काळाने त्यातच लीन होतात, त्याप्रमाणे परब्रह्मापासून जीवराशी उत्पन्न होतात व अनेक देह परंपरा भोगून प्रलयकाली त्याच परमपदात लीन होतात. परमपदाचे ठिकाणी त्रिभुवनादी भ्रांतिरूप माया मिथ्याच उत्पन्न होते, वृद्धिंगत होते आणि कालांतराने नष्ट होते. मायेचा हा क्रम अव्याहतपणे चालू आहे.
राम म्हणाला, अनेक देह परंपरा भोगून झाल्यावर जीव अखेरीस परमपदापर्यंत पोहोचतात. प्रलयकाली प्रत्येक जीवाला आत्मस्वरूपाची प्राप्ती होते. मग तो जीव ह्या हा अस्थिपंजरमय हा अस्थिपंजरमय देह पुन्हा धारण कसा करतो? एकदा मुक्त झाल्यानंतर जीवाला पुन्हा जन्म मरण कसे प्राप्त होते? वसिष्ठ म्हणाले, रामा, शरीरापासून स्थावर जंगमापर्यंत भासमान होणारे हे जगत असत असून एखाद्या स्वप्नाप्रमाणे आभासरूप आहे. हे जग म्हणजे एक दीर्घ स्वप्नच आहे, ज्याचे अज्ञान नष्ट झाले आहे, ज्याच्या विषय वासना निमाल्या आहेत व ज्याला आत्मबोधाची जागृती उत्पन्न झाली आहे, असा जीवनमुक्त पुरुष हे संसार स्वप्न पाहत असला तरी परमार्थतः तो काहीच पाहत नाही. अज्ञानीजन मात्र आपल्या संस्कारांनी कल्पित केलेला हा संसार आपल्या आत्म्यामध्ये अनुभवित असतात. बीजामध्ये जसा अंकुर असतो त्याप्रमाणे जीवाच्या देहाची कल्पना मनामध्येच असते. मनामध्ये वासना रूपाने अनेक देह जरी स्थित असले तरी परिपक्व झालेल्या कर्मांच्या योगाने एका वेळी एकच देह उत्पन्न होतो. अनेक देह उत्पन्न होऊ शकत नाहीत. म्हणून मनच देह होय. मन उत्तम कर्मांनी युक्त असेल तर देहही उत्तम होतो. आदी सर्गांमध्ये म्हणजे सृष्टीच्या उत्पत्तीकाली जीवाचा जो जन्म होतो त्यावेळेचा त्याचा देह उत्तम असतो, कारण त्यावेळी ब्रह्मा आपल्या पद्मकोशात असतो. पुढे तो आपल्या संकल्पक्रमाने अपरंपार अशा सृष्टी बनवितो. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.